नमस्कार मंडळी, मी अपूर्वा आणि माझ्या चॅनलवर आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी कराड येथील एका ताईंच्या घरी आले आहे. ॲक्च्युली माझा स्कूल फ्रेंड आहे शरद पवार म्हणून, त्याच्या घरी आली आहे आणि त्याची मिसेस देखील आमच्यासारखी उमेद अभियानामध्ये काम करते आणि एक स्वतःचा तिचा व्यवसाय आहे छोटासा. तर आपण बोलूया तिच्याशी, तिचा काय व्यवसाय आहे आणि ती काय काय करते ते पाहूयात. पहा कसं निसर्गरम्य असं वातावरण आहे इथलं. इथे त्यांचा उसाचा मळा आहे आणि एक्झॅक्टली त्यांच्या घराच्या मागे इथे श्री स्वामी समर्थांचा मठ आहे. हा मठ कसा आहे ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आपण त्या ताईंना विचारूया त्या नक्की काय काय करतात आणि त्यांचा काय उद्योग आहे.
नमस्ते, माझं नाव शैला शरद पवार. गावाचं नाव धोंडेवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा. आपल्या इथे हेल्दी प्रोडक्ट बनवले जातात. नाचणी लाडू, डिंक लाडू, मेथी लाडू, हळीव लाडू, ज्वारी लाडू, मिक्स मिलेट लाडू.
हे ह्याच्यावर बॅनरवर लागले ते सगळ्या प्रकारचे लाडू, नाचणी, डिंक.
हां, हो. हो.
मग नाचणीचे लाडू तुम्ही कसे बनवतात? म्हणजे नाचणी पिठाचे की मग अंकुरित करून, म्हणजे नाचणी सत्वाचे आणि मग त्या सत्वाचे लाडू.
हां, नाचणीला मोड आणून आपण त्याचे सत्व काढून घ्यायचे आणि मग तूप, गूळ वगैरे घालून, डिंक घालून लाडू बनवायचे, ड्रायफ्रूट वगैरे घालून.
आणि आता इथे मला केळ्याचे चिप्स दिसत आहेत, तर ते त्याच्याबद्दल काय?
हां. केळी चिप्स आपण जे शेतकरी असतात ना, त्यांच्या शेतातून आपण केळी विकत घेतो आणि त्याच्यातून केळीचे वेपर्स बनवतो. ते चिप्स पाडून त्याला लाल तिखट मीठ लावायचं आणि ते पॅकिंग करायचं. आणि त्यात दोन प्रकार आहेत, फक्त सॉल्टी आणि तिखट, दोन्ही प्रकारचे बनवतो आपण.
मग त्याच्यासाठी तुम्ही मशिनरी वगैरे घेतलेली आहे?
हां, आहे ना, मशीन घेतले मी आणि गावातील बायकांना पण त्यातून रोजगार मिळतो.
मशिनरी घेतलेली आहे. म्हणजे स्वतःचं पण करतात आणि गावातल्या महिलांना पण त्यातून रोजगार.
हो, हो, हो.
सध्या आपले लाडू वगैरे कुठे कुठे जातात?
सध्या लाडू आपले पुणे, मुंबई, सातारा आणि दिवाळीच्या पिरियडमध्ये USला पण गेलेत.
वा, चांगलं आहे, चांगलं आहे. म्हणजे एका गावामध्ये राहून तरी तुम्ही खूप चांगलं काम करत आहे.
हो.
इथे नंबर दिलेले आहेत.
हां, त्या नंबरवरती आपण कॉल करू शकता.
आणि कोणाला हवे असतील ह्या प्रकारचे लाडू आणि हे ते त्याची ऑर्डर पण करू शकता.
होय.
धन्यवाद.